लाडकी बहीणनंतर भाऊरायांसाठी आता मुख्यमंत्र्यांची योजना. 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना दरमहा 6,000 रुपये देण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. लाडकी बहीण नंतर आता भाऊरायांसाठी मुख्यमंत्र्यांनी योजना आणलेली आहे. 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना दरमहा 6,000 रुपये देण्यात येणार आहे. पदवीधर युवकांना प्रशिक्षण भत्ता मिळणार, तर पदवीधारक विद्यार्थ्यांना दरमहा 8,000 रुपये मिळणार आहे.
काही लोक म्हणाले लाडकी बहीण तर केलं, लाडका भावाचं काय? मग लाडका भावाचं पण केलं. आता जो 12वी झालाय त्याला 6,000, डिप्लोमा झालाय त्याला 8,000, डिग्री झालाय त्याला 10,000 रुपये महिन्याला. आणि त्याच्यामध्ये तो वर्षभर त्या कारखान्यात अप्रेंटिसशिप करेल, त्याला तिथे नोकरी लागेल आणि ट्रेंड असं अतिशय स्किल्ड मॅनपॉवर आपल्या उद्योजकांना मिळेल. आणि म्हणून ते पैसे जे आहे हे सरकार भरणार आहे अप्रेंटिसशिपचे. इतिहासात पहिल्यांदा अशा प्रकारची योजना आपण सुरू केलेली आहे.
आपले प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडलेले आहेत. कुणाल, आनंदाची बातमी आहे, लाडकी बहीण नंतर आता भाऊरायांसाठी सुद्धा मुख्यमंत्र्यांनी योजना आणलेली आहे, काय अधिकची माहिती?
नीलम, ज्यावेळेस लाडकी बहीण ही योजना मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून घोषणा देण्यात आली होती किंवा या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये याची घोषणा करण्यात आली होती, यानंतर विरोधकांकडून लाडक्या भावासाठी काय अशा प्रकारचा सवाल जो आहे तो वारंवार सभागृहामध्ये विचारला जात होता आणि आता मुख्यमंत्र्यांनी यावरती निर्णय घेतलेला आहे. स्टायपेंडच्या माध्यमातून विद्यार्थी जे आहेत म्हणजे 12वीच्या विद्यार्थ्यांना, 12वी पासआउट विद्यार्थ्यांना 6,000 रुपये, डिप्लोमा धारकांना 8,000 तर पदवीधरांसाठी 10,000ची घोषणा जी आहे ती मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. अप्रेंटिस जी आहे त्या अप्रेंटिसशिप मध्ये एकंदरीतच जे विद्यार्थी शिकायला जाणार आहेत त्यांना त्या ठिकाणी ते पैसे मिळणार आहेत आणि त्यानंतर त्याच ठिकाणी त्यांना रोजगार देखील प्राप्त होणार असल्याची घोषणा जी आहे ती मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी केलेली आहे. त्यामुळे एकंदरीतच लाडक्या बहिणीनंतर आता भाऊरायासाठी देखील शासनाने घोषणा केल्यानंतर आता एक आनंदाची बातमी जी आहे ती आपल्याला समोर येताना पाहायला मिळते. मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी या पूर्ण योजनेची घोषणा जी आहे ती केलेली आहे. नीलम.
धन्यवाद कुणाल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना दरमहा 6,000 रुपये, पदवीधर युवकांना प्रशिक्षण भत्ता मिळणार, तर पदवीधारक विद्यार्थ्यांना दरमहा 8,000 रुपये मिळणार आहेत. मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी या संदर्भात घोषणा केली आहे. आता लाडकी बहीण नंतर आता भावासाठी सुद्धा आता मुख्यमंत्र्यांनी योजना आणली आहे.